नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोधपर्यंत बघा तर मग सुरू करूया व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शिजारी दिलेले बेल अकाउंटला प्रेस करून ठेवा मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवक आलेले एकोणीयंशी क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये कमालद्र भेटल्या सात हजार पाचशे रुपये आणि सर्व दरंदर भेटले सात हजार तीनशे सदोतीस रुपये त्यानंतरची बाधा सावनेर आलेली चार हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्व दरंतर भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा सिमती किनवट आवक आलेली पन्नास क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्व दरांतर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा सिमती राळेगाव आलेली चार हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे तीस रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधासेमती पार्शिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली ती दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची किमान द्र भेटला सात हजार शंभर रुपये कमालदर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व धरंधर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बादासमती धामणगाव रेल्वे जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची किमानद्र भेटले सहा हजार सहाशे रुपये कमालदर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंधर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समती अकोला जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व हरधर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाजार सिमती अकोला बोरगामून जात आहे लोकल आवक आलेले एक हजार नऊशे एकसष्ट क्विंटलची किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व हरंद्र भेटले सात हजार चारशे आठ रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद